सगळेच कलर सेम दिसतात, काही समजत नाही.
नमस्कार, Kasturi's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत करवंदाची चटणी. ही करवंद मी गावावरून मागवली आहेत आणि आता हळूहळू त्याचं सीझन चालू झालेलं आहे, म्हणजे छोटीच आहेत अजून, पण खूप टाईम आहे, पण कुठे कुठे लागलेले होते त्याच्यामुळे मी ती मागवून घेतली आणि ती आपण आज गावरान पद्धतीने चटणी बनवणार आहोत. ही चटणी पाट्यावरची तर खूपच छान असते. तर आता इकडे तर आपल्याकडे पाठा अवेलेबल नाही आहे, त्यासाठी आपण मग मिक्सरमध्ये बनवणार आहोत. चला तर मग आपण आपलं साहित्य पाहूया. बस मी सुकं खोबरं घेतलं आहे, अर्धी वाटी आहे. त्यानंतर मिरची आहेत, कोथिंबीर, चवीसाठी साखर, लाल तिखट, मीठ, लसूण आणि आपली करवंद. चला तर मग आपण जे खोबरं घेतलं होतं ते आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घेणार आहोत. त्यानंतर मिरची आहे ती घालून घेते. त्यानंतर आपली जी करवंद आहेत धुवून घेतले स्वच्छ अशी, ती सुद्धा घालून घेते. त्यानंतर कोशिंबीर घालून घेते. त्यामध्ये लाल तिखट, तुम्हाला तुमच्या किती तुम्हाला तिखट हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही तिखट घालून घेऊ शकता. त्यानंतर चवीसाठी मीठ आणि लसूण आणि थोडीफार चवीसाठी मी साखर घालते. आता हे सगळं आपण मिश्रण वाटून घेणार आहोत. चला, मस्त अशी आपली चटणी वाटून झालेली आहे, मस्त असा कलर आलेला आहे. आता आपण ती गार्निशिंग करून घेणार आहोत. मस्त अशी आपली झणझणीत आणि चटपट अशी चटणी, मस्त अशी आपली चटपटीत चटणी तयार झालेली आहे. बघताच क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी ही चटणी नक्की करून पहा, तुम्हालाही आवडेल. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सगळेच कलर सेम दिसतात, काही समजत नाही.